श्री स्वामी समर्थ. दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहत असतात ते म्हणजे देव दीपावलीची. या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेलाच आपण त्रिपुरारी पौर्णिमा असं देखील म्हणत असतो. धार्मिक दृष्टीनं त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजा करण्यात येते. यालाच आपण हरिहर पूजा असं देखील म्हणतो. तसेच या दिवशी दीपदान करण्याला देखील वैशिष्ट्य आहे. यंदाची त्रिपुरारी पौर्णिमा नेमकी केव्हा येणार आहे याबाबत अनेकांच्या मनामध्ये गोंधळ चालला आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये की तुम्हाला ही नेमकी त्रिपुरारी पौर्णिमा कधी साजरी करायची आहे, त्याची कथा, पूजा, महत्त्व आणि यासोबतच तुम्हाला या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत, अशा सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळं आपला व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून देखील घ्या. त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा असं देखील म्हणतात. या दिवशी भगवान शंकरांनी त्रैलोक्याचा त्रास देणाऱ्या त्रिपुर राक्षसाची 3 पुरे जाळून त्याला ठार केलं, म्हणून याला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटतात. त्रिपुरारी पौर्णिमेविषयी आपण सविस्तर माहिती पुढे घेणारच आहोत. या दिवशी आपण घरामध्ये, घराबाहेर, देवळात दिवे लावून दीपदान करतो, गंगा स्नान करतो आणि कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यावं असा देखील विधी आहे. या दिवशी दिवे लावून आपल्याला ते पाजळवायचे असतात. या दीपोत्सवालाच त्रिपुर पाजळणे असं देखील म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमेसंबंधी आपल्याला दोन कथा सांगितल्या जातात. त्रिपुर नावाचा एक राक्षस होता. त्यानं तीर्थक्षेत्री मोठी तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन वर माग असं सांगितलं. त्रिपुराने देवता, मनुष्य, निशाचर, स्त्री किंवा रोग यांच्यापासून मला मृत्यू न येऊ दे आणि त्यांच्यापासून अभय मिळावं असा वर मागितला. ब्रह्मदेवानं त्यावरती तथास्तु म्हटलं. ब्रह्मदेवाच्या या वरामुळं त्रिपुरासूर भलताच माजला. त्याची 3 पुरं होती. ती आकाशसंचारी होती. त्रिपुर त्या पुरामध्ये बसून त्रैलोक्याला त्रास देऊ लागला. त्याच्या या त्रासामुळं सर्व देव वैतागले आणि भगवान शंकरांना शरण गेले. भगवान शंकरांनी त्याची 3 आकाशसंचारी पुरे जाळून टाकली आणि त्रिपुरासुराला ठार केलं. ही घटना कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रदोषकाली घडली. त्यामुळं कार्तिक पौर्णिमेला प्रदोषकाली असेल त्या पौर्णिमेला आपण त्रिपुरारी किंवा त्रिपुरी पौर्णिमा असं नाव दिलं आणि यालाच त्या दिवसापासून दर कार्तिक पौर्णिमेला आपण हा दीपोत्सव करून त्रिपुर संहाराचा आनंद घेत असतो. आता जी दुसरी एक कथा सांगितली जाते त्याच्याप्रमाणे तारकासूर नावाच्या राक्षसाला ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली अशी 3 पुत्र होते. मयासुरानं या 3 पुत्रांसाठी 3 पुरे बनवून त्या तिघांना ते दिली. मयासुरानं ही पुरं देताना त्यांना बजावलं की तुम्ही कधीही देवांच्या वाटेला जाऊ नका, तसेच देवांचा कधीही अनादर करू नका. परंतु कालांतरानं या तिन्ही पुराधिपतींची बुद्धी चळली. त्यांना दुर्बुद्धी सुचली आणि ते देवांना त्रास देऊ लागले.
सर्व देव भगवान शंकरांना शरण गेले आणि शंकरानं या तिन्ही राक्षसांची युद्ध करून त्यांच्या त्रिपुरांचं दहन केलं. त्यामध्ये ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली या तिन्ही राक्षसांचा अंत झाला. त्यानंतर लोक आनंदाप्रित्यर्थ हा दीपोत्सव करू लागले. कार्तिक पौर्णिमेच्या या दिवशी उत्तर प्रदेशामध्ये स्कंद जयंती साजरी केली जाते. या दिवशी स्कंदमूर्तीची पूजा केली जाते आणि कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्रात असताना जर स्कंदाचं दर्शन घेतलं तर ते महापुण्यकारक असतं अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे. आता ह्या दोन्हीही कथा जाणून घेतल्यानंतर यंदाची त्रिपुरारी पौर्णिमा तुम्हाला कधी साजरी करायची आहे, त्याची पूजा आणि विधी काय असणार आहे ते आपण आता जाणून घेऊया. यंदाची त्रिपुरारी पौर्णिमेचा तिथी हा 4 नोव्हेंबरला रात्री 10:26 सुरू होत आहे आणि याची समाप्ती 5 नोव्हेंबरला रात्री 8:24 असणार आहे. त्यामुळं उदयतिथीनुसार आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा 5 नोव्हेंबर 2025ला साजरी करायची आहे आणि त्यामुळं कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान हे सगळ्याच गोष्टी आपण 5 नोव्हेंबरला करणार आहोत. त्रिपुरारी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे ते देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. याचा स्नान मुहूर्त हा सकाळी 4:52 ते सकाळी 5:44 असेल. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 7:58 ते सकाळी 9:20 असेल. आता यानंतर आपण जी पूजाविधी करणार आहोत तो कशा पद्धतीने करायचा आहे ते पाहूया. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन आपल्याला स्नान करण्याची प्रथा आहे. तुम्हाला जरी शक्य नाही झालं तर तुम्ही आंघोळीच्या पानामध्ये गंगाजल टाकून त्याने स्नान करून घ्या आणि त्यानंतर घरामधील देवांची पूजा करा. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांच्या पूजेला महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या पिंडीचं सर्वात अगोदर तुम्हाला जलाभिषेक करा, बेलपत्र वाहा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. याशिवाय रुद्राभिषेक करण्याचं सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. व्रत करून भगवान विष्णूंची देखील आपल्याला पूजा करायची आहे. श्री विष्णू सहस्त्रनाम व विष्णू मंत्रांचा जप आपल्याला करायचा आहे आणि यानंतर आपल्याला देवाला नैवेद्य अर्पण करायचा असतो. आता यानंतर आपल्या सर्वांना प्रश्न पडला असेलच की भगवान शंकरांसोबत श्री विष्णूंचा काय संबंध? तर चातुर्मासामधील 4 महिने भगवान विष्णू हे शेषसागरामध्ये विश्रांती घेत असल्यामुळं त्यांच्या वाटणीच्या कारभाराची सर्व सूत्र महादेवांनी आपल्या हाती घेतली. त्याच वेळेस त्रिपुरासूर नावाचा दैत्य पृथ्वीवरती हाहाकार माजवत होता. ब्रह्मदेवांकडून वरदान मिळाल्यामुळे तो उन्मत्त बनला होता. त्या नियंत्रणामध्ये त्याला आणण्यासाठी, नायनाट करण्यासाठी सर्व देवतांचा समूह जेव्हा महादेवांकडे आला तेव्हा महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचं पारिपत्य केलं, त्याचा वध केला आणि मगच त्यांनी भगवान विष्णूंची भेट घेतली. तसेच 4 मासांचा कार्यकाल संपवून वैश्विक व्यवहाराची सूत्र विष्णूंच्या हाती सोपवून महादेवांनी तपश्चर्येला जाण्यासाठी प्रयाण केलं.
हरिहराची ही भेट अविस्मरणीय ठरली. म्हणून या दिवशी जो नर नारी या दोहोंचे स्मरण करून बेल तुळस वाहील, श्रद्धेनं प्रार्थना करल त्याला मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होत असते, असा आशीर्वाद महादेवांनी दिला. म्हणून वैकुंठ चतुर्दशी पाठोपाठ त्रिपुरारी पौर्णिमा हे दोन्ही सण दिवाळीसारखेच जल्लोषाने साजरे केले जातात. देवांची परस्पर भेट आणि आनंद सोहळा देवदिवाळी म्हणूनही साजरा केला जातो. या पौर्णिमेला चातुर्मासाची सांगता होते. याच्या आदल्या दिवशी म्हणजे वैकुंठ चतुर्दशीला विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पानं अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळेवेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. त्रिपुरी पौर्णिमेला त्रिपुर प्रकारची वात करून शंकरांसमोर दिवा लावला जातो. त्रिपुर वात बाजारामध्ये मिळते. ती वात जाळून आपण दिवा लावणं हे एकार्थी त्रिपुरासूर दैत्याच्या दुष्टवृत्तीला जाळण्याचं प्रतीक आहे. तसेच घरामध्ये, मंदिरात, परिसरामध्ये शेकडो दिव्यांची रोषणाई केली जाते. मंदिरामधील दगडी दीपमाळांमध्ये त्रिपुर वात लावून हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी दीपदानालाही खूप महत्त्व आहे. दुसऱ्यांच्या आयुष्यामधला थोडा तरी अंधार आपल्याकडून दूर व्हावा ही दीपदानामागील सद्भावना असते. प्रबोधिनी एकादशीपासून सुरू झालेल्या तुळशी विवाहाची सांगता आपण त्रिपुरारी पौर्णिमेला करतो. बौद्ध धर्मामध्ये असं मानलं जातं की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी बुद्धांचा एक पट्टशिष्य धम्मसेनापती सारीपुत्राचं परिनिर्वाण झालं होतं. या पौर्णिमेला बौद्ध धर्मीय स्त्री पुरुष 8 शिलांचे पालन आणि उपोसथ व्रत करतात. सर्व लहान थोर उपासक उपासिका एकत्र जमून बुद्धवंदना घेऊन धम्म उपदेश ग्रहण करतात. शीख धर्मातही याचं विशेष महत्त्व आहे. शीख धर्माचे संस्थापक नानकदेव यांची या दिवशी जयंती साजरी केली जाते. आता यानंतर भगवान शंकराला आपण ज्या 750 वाती लावतो त्यामागं काय कारण आहे ते देखील जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. या पौर्णिमेच्या दिवशी आपण 750 वाती लावण्याची परंपरा जी त्रिपुर राक्षसाच्या प्रतिकात्मक दहन दर्शवतं. या दिवशी त्रिपुरा राक्षसाच्या विजयाच्या निमित्तानं 750 त्रिपुर वाती लावून पूजा केली जाते. काही ठिकाणी त्रिपुर वात ही वेगळी आणि खास वापरली जाते, जी नेहमीच्या वातींपेक्षा थोडी वेगळी असते. याचा अर्थ म्हणजे त्रिपुर राक्षसाच्या 3 शहरांचा किंवा 3 पुरांचा नाश म्हणून या दिवशी 750 वाती लावल्या जातात. आता यानंतर आपण जाणून घेऊया की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत ज्यामुळं तुमच्या नशिबाला लागलेलं ग्रहण एका क्षणामध्ये सुटेल. तर यासाठीचा सगळ्यात पहिला उपाय म्हणजे महालक्ष्मी स्तुतीचा पाठ करणं. महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला कार्तिक पौर्णिमा हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मी स्तुतीचा जर पाठ केला तर आपल्याला महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होऊन व्यक्तीच्या वैयक्तिक जीवनामधील सर्व अडचणी आणि आर्थिक समस्या देखील दूर होण्यास मदत होत असते.
या दिवशी आपण दान आणि पुण्य करणं हे देखील खूप शुभ मानलं जातं. आपण अन्न, दूध, फळे, तांदूळ, तीळ आणि आवळा अशा पदार्थांना किंवा वस्तूंना जर दान केलं तर पुण्य प्राप्त होतं आणि सर्व संकटं दूर होऊन सुखाची प्राप्ती होण्यास मदत होत असते. या दिवशी करायचा पुढचा उपाय म्हणजे देवदिवाळीला आपल्याला पवित्र नदी किंवा देवाच्या ठिकाणी जाऊन दीपदान करायचं असतं. असं केल्यानं देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे आणि यामुळे जे व्यक्ती दीपदान करेल त्याच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होत असते. या दिवशी संध्याकाळी छोट्या द्रोणामध्ये दिवे ठेवून ते नदीमध्ये प्रवाहित करा, असं देखील शुभ मानलं जातं. आणि या दिवशी रात्री चंद्रदर्शन घेऊन शिव, संभूती, प्रीती, संताती, अनुसुईया आणि क्षमा या 6 तपस्वी कामांची पूजा केली जाते. या सर्व स्वामी कार्तिकाच्या माताही आहेत. असं मानलं जातं की यांची जर तुम्ही पूजा केली तर घरामध्ये धनधान्य आणि धनाची वृद्धी होत असते. कार्तिक पौर्णिमा ही शांती आणि पितरांच्या उपासनेसाठीही खूप शुभ मानली जाते. याच कारणामुळं पांडवांनी या दिवशी महाभारत युद्धामध्ये मारल्या गेलेल्या योद्ध्यांच्या आत्म्याच्या शांततेसाठी पूजन केलं होतं. त्यामुळं आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी नैवेद्य आणि त्यांचं स्मरण करणं हे देखील खूप शुभ मानलं जातं. आता यानंतर केली जाणारी सत्यनारायणाची पूजा ही देखील खूप शुभ आणि फलदायी ठरते. अशी पूजा करत असताना भगवान विष्णूंच्या प्रतिमेसमोर तुम्ही तुपाचा दिवा लावून पूजा केल्यानं अडचणी दूर होतात आणि विशेष पुण्य तुमच्या पदरामध्ये पडण्यास मदत होत असते. आता यानंतर आपण जाणून घेऊया की कार्तिक पौर्णिमेला आपल्याला चुकूनही कुठली कामं करायची नाहीत ते. चंद्रदेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला जमिनीवरती झोपायचं आहे. कार्तिक पौर्णिमेला मांस, मद्य, अंडी, कांदा, लसूणसह कुठल्याही प्रकारचं तामसिक अन्नाचं सेवन हे पूर्णपणे टाळायचं आहे. या दिवशी आपण कोणत्याही प्रकारचं भांडण आपल्या घरामध्ये होऊन द्यायचं नाही आणि गरीब, असहाय्य, वृद्ध आणि कोणाचाही अपमान करू नका. त्यांच्यासाठी आपण कठोर शब्दांचा अजिबातही वापर करू नका. तर अशा पद्धतीनं देवदिवाळी किंवा त्रिपुरारी पौर्णिमा तुम्ही नक्की साजरी करा. मैत्रिणींनो, आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुरेपूर माहिती मिळाली असेलच, मात्र तरी देखील काही जर समस्या असतील किंवा अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आपला व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही मला सांगा आणि आवडला असेलच तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय अजिबातही जाऊ नका. तुम्हाला व तुमच्या परिवाराला देवदिवाळीच्या खूप शुभेच्छा.